New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
शिवसेनेचे आनंद दिघे यांच्या जीवनपटावर आधारित चित्रपट धर्मवीर टू आज प्रदर्शित झाला. शिवसेना महिला कार्यकर्त्यांना चित्रपट पाहण्यासाठी शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांनी इचलकरंजीत आयोजन केले होते. या चित्रपटाचा उद्घाटन समारंभ इचलकरंजी महानगरपालिका आयुक्त सौ श्री ओमप्रकाश दिवटे यांच्या हस्ते पार पडला. शिवसेनेचे ठाणे जिल्हाप्रमुख आनंद दिघे यांचा धर्मवीर चित्रपट भाग एक नंतर भाग दोनची उत्सुकता सर्वांनाच होती. त्यात शिवसेना पक्षाचा जिव्हाळ्याचा हा चित्रपट असल्याने शिवसेना कार्यकर्त्यांची उत्सुकता टीझर पाहून शिगेला पोहोचली होती. अखेर धर्मवीर टू आज प्रदर्शित झाला. शिवसेना महिला आघाडीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना पहिला शो पाहण्याची संधी शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांनी उपलब्ध करून दिली. त्यामुळे महिला सेना, युवती सेना उत्साहात थिएटरमध्ये पोहोचल्या. शिवसेना प्रमुख हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे अमर रहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा विजय असोच्या घोषणा चित्रपटगृहात दणाणून सोडला. चित्रपटगृह व परिसरात शिवसेनेचे झेंडे लावण्यात आले होते. प्रारंभी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय आनंद दिघे यांच्या प्रतिमेचे पूजन आयुक्त व सौ श्री ओमप्रकाश दिवटे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सौ इंदुमती माने, सौ रुपालीताई रवींद्र, डॉक्टर अमित देशमुख, शुभम गंदुगडे, महिला आघाडी जिल्हाप्रमुख वैशाली डोंगरे, गणेश जाधव, ऋषिकेश गौड, राजश्री यादव, युवती सलोनी शिंत्रे, रुपाली चव्हाण, स्नेहांकिता भंडारे, दत्तात्रय शिंदे, सुशील खैरमोडे, संदीप माने, विनायक सूर्यवंशी, दीपक पाटील, शिवसेना पदाधिकारी, महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.